आता स्पष्ट झालेले आहेत. महायुतीला वीस जागांवर आघाडी आहे तर महाविकास आघाडीला पंचवीस जागांवर आघाडी येताना दिसते आणि इतरांना तीन जागांवर आघाडी मिळताना दिसते. अठ्ठेचाळीस पैकी अठ्ठेचाळीस जागांचे कल स्पष्ट झालेले आहेत. महायुती वीस, महाविकास आघाडी पंचवीस आणि इतर उमेदवार तीन जागांवर आघाडीवर असलेले दिसतात. आता संजय राऊतांनी जो उल्लेख केला होता प्रामुख्यानं नंदुरबारमध्ये गोवाल पाडवी यांच्यासारखा जर नवी नवखा उमेदवार हिना गावितांसारख्या सीझन्ड उमेदवाराला, ज्यांनी दहा वर्ष खासदारकी आहे, विजयकुमार गावितांसारखं पाठबळ असताना जर त्यांनी एक लाखाचा लीड आत्ता घेतला असेल, अर्थात तो कापणं आता अवघड होऊन बसू शकतं पुढे. हे कल जरी असले तरी सुद्धा आता हे जे मार्जिन आहे ते बऱ्यापैकी आहे. काय कारणं वाटतायत तुम्हाला नंदुरबारमधल्या या सगळ्या चित्राची?
मला असं वाटतं की ग्रामीण भागातला असंतोष हा त्यातला पहिला भाग. दुसरा, सोयाबीनचं उत्पादन होणाऱ्या भागामध्ये सोयाबीनची एक प्रकारे झालेली हेळसांड आपण म्हणू, त्या क्षेत्राकडे केलेलं दुर्लक्ष. आणि तिसरं, कांदा. आपण नाशिकचा निकाल बघा तुम्ही, दिंडोरीच्या निकालाबद्दल आपल्याला काही अजून कळलेलं नाही, परंतु दिंडोरीमध्ये माझ्या माहितीप्रमाणे भारतीय जनता पक्षाला अपेक्षित यश मिळताना काही दिसत नाही आहे. या सगळ्यातून कांदा, सोयाबीन, ग्रामीण असंतोष हा जसा एक मुद्दा दिसतोय, तसंच ज्यांच्याकडे पक्षाचं चिन्ह नव्हतं, नवीन चिन्ह मिळालं होतं, त्यांनी आपल्या चिन्हाच्या नाविन्यावर मात करत ही मतं मिळवली आहेत, हे देखील महाराष्ट्रात आत्ता लक्षणीय आहे आणि त्याचा देखील विचार एक व्हायला हवा आहे.
प्रामुख्यानं जर आपण बघितलं तर महाविकास आघाडीकडे उमेदवारांची वानवा सुरुवातीला दिसत होती, मात्र बऱ्यापैकी त्यांनी हे उमेदवार मिळवण्यात यश मिळवलं आणि असं वाटत होतं की सगळे नवखे उमेदवार आहेत. पण आता काही जर ठिकाणचं चित्र बघितलं, उदाहरणार्थ बजरंग सोनवणे यांनी ज्या पद्धतीनं बीडमध्ये लढत दिलेली आहे, म्हणजे तिथे अगदी ओबीसी विरुद्ध मराठा अशी लढत झाली होती आणि तशाच पद्धतीनं उमेदवारांची निवड सुद्धा झाली होती. नवख्या उमेदवारांनी ही जी कामगिरी केली आहे त्या कामगिरीचं श्रेय किंवा त्या कामगिरीचं कारण तुम्हाला काय वाटतं? एक म्हणजे मतदारांमध्ये जी उदासीनता आलेली आहे की जे पक्ष फुटाफूट ज्या पद्धतीने सुरू आहे ते कारण प्रामुख्याने वाटतंय की सत्ताधाऱ्यांच्या चुका तुम्हाला त्यासाठी
आता एक त्याच्यावर येण्या अगोदर विनोद, आत्ता एक महत्त्वाचं आपल्याला दिसते ते म्हणजे साताऱ्यामध्ये बेचाळीस हजार मतांनी उदयन उदयनराजे भोसले हे पिछाडीवर आहेत.
शशिकांत शिंदे आघाडीवर आहेत, पिछाडीवर आहेत,
मला असं वाटतं की ही ही जी एक ही जी एक पिछाडी आहे ती आता यापुढे भरून काढणं त्यांना खूपच कठीण जाणार आहे, कारण पन्नास टक्के मतदान, कारण या मतदारसंघात उदयनराजे यापूर्वी एकदा हरलेले होते.
अवघड होणार आहे.
जसं आता नारायण राणे हे फक्त साडेचार हजार मतांनी पिछाडीवर आहेत, साडेचार मतांची पिछाडी भरून काढता येऊ शकते, परंतु चाळीस हजाराची आता या क्षणाला पन्नास टक्के साठ टक्के काउंटिंग झाला तर भरून काढणं ही खूप महाराष्ट्रातली कठीण बाब आहे.
पण
तुमचा जो प्रश्न होता त्याच्यात मला असं वाटतं महाराष्ट्रामध्ये राजकारणाचा जो खेळ खंडोबा झाला, अनेक पक्षांनी एकमेकांचे उमेदवार नेणं, पक्ष फुटणं, या सगळ्याचा एक एक कुठेतरी रिॲक्शन ज्याला आपण म्हणू ती लोकांनी निश्चितपणे आत्ता या कलामध्ये नोंदवलेली आपल्याला दिसतीये. कारण महाराष्ट्रामधल्या जवळपास पंचवीस तीस जागा ह्या तीन लाखापेक्षा अधिक फरकाने जिंकलेल्या होत्या. त्या सगळ्या जागांवरचं मार्जिन जरी ते ते पक्ष त्या त्या ठिकाणी विजयी झाले होतील असं गृहीत धरलं तरी देखील ते मार्जिन आता पन्नास पंचावन्न हजार किंवा त्यापेक्षा कमी होताना दिसतंय. हे फार दिशा दिग्दर्शक आहे.
अगदी अगदी. पण तुम्ही आता उदयनराजेंचा जो उल्लेख केला होता, उदयनराजेंनी खरं तर एक ताजी अपडेट पाहत नारायण राणे चार हजार सातशे पंच्याऐंशी मतांनी पिछाडीवर आहेत, तर नवनीत राणा या तीन हजार मतांनी पिछाडीवर आहेत. अमरावतीमध्ये नवनीत राणा यांच्या समोर बळवंत वानखेडे यांचं आव्हान होतं. काँग्रेसच्या पंकजा मुंडे या सुद्धा पाचशे बत्तीस मतांनी पिछाडीवर आहेत. प्रामुख्यानं हे तीन उमेदवार आहेत जायंट आपण म्हणू शकतो की तिथे त्यांच्या तुलनेत नवखे उमेदवार त्यांच्या समोर होते. एक फक्त नारायण राणेंचा अपवाद जर वगळला, विनायक राऊत यांच्यासारखा दहा वर्ष खासदार राहिलेला उमेदवार.